नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण शिकणार आहोत एन, एम, एम आणि एस, बरोबर? तर चला शिकूयात. सर्वांनी प्रॉपर लक्ष द्यायचंय आणि मी प्रत्येक हरेक क्वेश्चन इथे बोर्डवर सॉल्व्ह करणार आहे. तर आपण आज बघूयात आठवीचं जे NMMSचं बुक आहे त्यामध्ये क्रमाने येणारे पद आणि त्या क्रमाने येणाऱ्या पदामध्ये पण क्रमाने येणारे अक्षरगट, बरोबर? आपण डायरेक्ट उदाहरण घेऊ आणि सॉल्व्ह करूयात, बरोबर का? यामध्ये पहिलं उदाहरण आहे B D G K P आणि व्ही. सर्वात पहिले काय करायचं, असं जर उदाहरण असलं, असं काही दिसलं, काही पाहिलं तर काय करायचं, सर्वात ABCD लिहायची. A B C D येतील सगळ्याला, C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि Z, बरोबर? त्याला नंबर द्यायचा 1 2 3, बरोबर आहे की नाही? काय कसे नंबर द्यायचे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 आणि 26, बरोबर आहे? इंग्रजी अक्षरमालेमध्ये किती अक्षर आहे? 26 अक्षर, बरोबर आहे का? एवढं समजतं सगळ्याला? मग आता बघा, याला किती नंबर आहे? 2, बरोबर? डी ला किती नंबर आहे? 4, बरोबर आहे का? तर ई एफ जी ला किती नंबर आहे? 7, बरोबर आहे ना? के ला किती नंबर आहे? 11. नंतर पी, पी ला किती नंबर आहे? 16, बरोबर? नंतर व्ही, व्ही ला किती नंबर आहे? 22, बरोबर? आता पहा इथं किती फरक आहे? 2चा, इथं 3चा, इथं किती फरक आहे? 4चा, इथं 5चा, इथं किती फरक आहे? 6चा फरक आहे, बरोबर? तर मग इथं किती फरक राहील? 2चा फरक, 3चा फरक, 4चा, 5चा, 6चा, इथे किती फरक राहील? 7चा फरक. 22 आणि 7 29, बरोबर? 29 ला आपण असं लिहू शकतो 26 अधिक 3, 26 आणि 3 29 म्हणजे 26, 25 26, पुन्हा किती? A B C. मग इथं ऑप्शन कोणतं येईल? सी वालं, बरोबर आहे का? कळलं सर्वांना?
एस नंतर काय आहे? दुसरं उदाहरण काय येते? J L N P R आणि टी, बरोबर ना? J L N P R T, बरोबर आहे की नाही? हो. मग जे किती नंबरला आहे? 10 नंबरला. एल किती नंबरला आहे? 12 नंबरला. एन किती नंबरला आहे? 14 नंबरला. पी किती नंबरला आहे? 16 नंबरला. आर किती नंबरला आहे? 18 नंबरला. टी किती नंबरला आहे? 20 नंबरला, बरोबर. आता एक लक्ष द्या, 10 आणि 2 12, 12 आणि 2 14, 14 आणि 2 16, 16 आणि 2 18, 18 आणि 2 20, बरोबर आहे की नाही? हो. मग आता 20 आणि 2 22, मग 22 नंबरला कोणता अंक आहे? 21, 22, 22 नंबरला काय आहे? व्ही आहे, बरोबर आहे ना? मग इथं काय येईल? V. J L N P R T V, बरोबर आहे की नाही? हो. चला लिहून घ्या मग एवढं, मग आपण पुढच्या उदाहरणाला सुरुवात करू. लिहिलं? चला 5 सेकंद तो, 5 4 3 2 1 0. झालं. आता एस नंतर कितवं? तिसरं. तिसरं काय आहे? U V. आता दोन दोन अक्षर एक सोबत येणार आहे. U V, V D, W C, X B आणि वाय ई, बरोबर आहे नाही? तर इथं काय आता यू किती नंबरला येतं? 21, बरोबर आहे का? हो 21. बरोबर आहे. एक मिनिट थांब, याला परत कसे अंक द्यायचे असे उलटे अंक, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22. चुकलं चुकलं रे, चुकलं चुकलं चुकलं. 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 आणि 26. म्हणजे उलटे पण किती अक्षर आहेत? 26, बरोबर आहे की नाही? आता एक लक्षात, यू किती नंबरला येतो?
इथून यू किती नंबरला येतो? 6 नंबरला, बरोबर. आणि ई, आता ई ला कुंकुम पाहायचं इकडून आणि यू ला इकडून. ई किती नंबरला येतो? किती नंबरला येतो? 5 नंबरला. आणि इथं पण 5 नंबरला. ई किती नंबरला येतो? 5 नंबरला. व्ही किती नंबरला येतो? 1 2 3 4 5 नंबरला. आणि डी किती नंबरला येतो इकडून? 1 2 3 4 नंबरला, बरोबर. आता डब्ल्यू, डब्ल्यू कुठून पाहायचा? इकडून, इकडून आणि सी इकडून, बरोबर. डब्ल्यू किती नंबरला येतो? 1 2 3 4, 1 2 3 4 नंबरला, बरोबर. आणि सी किती नंबरला येतो? 1 2 3. एक्स, एक्स कुठून पाहायचा? इकडून आणि बी इकडून. एक्स 1 2 3 किती नंबरला येतो? 3 नंबरला. आणि बी 1 आणि 2 नंबरला. वाय किती नंबरला येतो? 1 आणि 2 नंबरला. आणि ए किती नंबरला येतो? 1 नंबरला, बरोबर आहे का? हो. तर आता इकडं नीट लक्ष द्या. इकडं बघा, जे पहिलं अक्षर आहे ते 1 ना कमी होत आहे. 6 5 4 3 2 आणि इकडे किती येईल? 1, बरोबर. तर मग एक नंबरला काय येतं? ए. काय येईल इथं? ए. आणि जो दुसरा अक्षर आहे ते एक नंबर एक ना परत कमी होतोय. 5 4 3 2 1, बरोबर आहे का? हो. मग इथे किती येईल? 0. 0 म्हणजे 26, बरोबर आहे की नाही? पण कसे, हा जो 1 नंबरचा आहे तो कसा आला? इकडून, आणि हा 26चा इकडून, बरोबर आहे. इकडून 26 नंबरला काय आहे? उत्तर काय येईल? बरोबर आहे का? जे पहिलं अक्षर आहे ते इकडून इकडून मोजायचं, दुसरं अक्षर इकडून मोजायचं आहे, बरोबर. प्रत्येक जे अक्षर आहे त्या प्रत्येक अक्षर गटाला वेगवेगळा काय आहे? ट्रिक आहे, वेगवेगळा नुस्खा आहे, बरोबर ना? एवढं समजलं? आता याच नंतर प्रश्न कितवा? चौथा. काय प्रश्न आहे? CX नंतर FU नंतर IR नंतर काय आहे? LO आणि प्रश्नचिन्ह, बरोबर आहे का? हो. आता सी पहा किती नंबरला आहे? 1 2 3 नंबरला. एक्स किती नंबरला आहे? एक्स इकडून बघा, एक्स किती नंबरला येतो? 1 2 3 नंबरला. एफ किती नंबरला आहे? एफ 6 नंबरला, बरोबर. यू किती नंबरला? इकडून 6 नंबरला, बरोबर आहे का? आय किती नंबरला आहे? आय इकडून 9 नंबरला, बरोबर. आणि आर किती नंबरला इकडून?
9 नंबरला, बरोबर? हो. एल किती नंबरला आहे इकडून? 12 नंबरला. आणि इकडून ओ किती नंबरला आहे? 15. ओ पण 12 नंबरला, बरोबर? आता बघा, याचा इकडून नंबर, याचा इकडून नंबर, याचा इकडून, याचा इकडून, याचा इकडून, याचा इकडून कसा आहे? सारखा आहे, बरोबर आहे की नाही? हो. पण काय, हे 3 दुने 6, 3 त्रिक 9, 3 चौक 3 दुने 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12. आता काय येईल? 3 पाचे 15, आणि इथं पण 15, हे इकडून 15 आणि हे इकडून 15, बरोबर? आता इकडून 15 नंबरला काय आहे? यम. इकडून किती नंबर? 10, 11, 12, 13, 14 आणि 15 नंबरला काय आहे? ओ. आणि इकडून 15 नंबरला काय आहे? एल. मग उत्तर काय आलं? O L. समजलं सगळ्याला? लिहून घ्या पटपट पटपट. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे सगळं बेसिक जे सांगितलं होतं, 1, 2, 3 आणि 4 उदाहरण कशामधले? NMMS मधले. कितीचे? 8वीचे. क्रमाने येणारे अक्षरगट, बरोबर आहे का? हे सगळं समजले असतील. परत एकदा रिव्हिजन म्हणून पहा. आज तुम्हाला डोक्याला जास्त लोड होईल म्हणून आपण काय करतो आपण काय करू, हे जे 4 आहे हे असेच ठेवू आणि याच्यानंतरचा जो व्हिडिओ येईल त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये समजून सांगणार. किती एक्झाम्पल सांगाल? 70च्या 70 एक्झाम्पल, बरोबर आहे का? हो. धन्यवाद मित्रांनो.